लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून हातबट्टी दारू निर्मिती विक्री व वाहतुकीवर कारवाईचा बडगा उघडण्यात येत आहे याच मोहिमे दरम्यान शनिवारी मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे राज्य उत्पादन शुल्क ब विभागाने सोलापूर शहरात मुळेगाव तांडा परिसरातून येणाऱ्या हातबट्टी दारूची तीन वाहने पकडली या कारवाई दरम्यान दुय्यम निरीक्षक समाधान शेळके यांच्या पथकाने मुळेगाव ते दोडी रोडवर किरण श्रीमंत राठोड वय चौतीस वर्षे राहणार मुळेगाव तांडा या इस्मास त्याच्या युनिकॉर्न कंपनीच्या मोटरसायकल क्रमांक एम एच बारा जे एच तीनशे सात वरून सहा रबरी ट्यूब मध्ये चारशे ऐंशी लिटर हातबट्टी दारूची वाहतूक करताना पकडले दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद्ध यांच्या पथकाने राहुल बाबू राठोड वय अठ्ठावीस वर्षे राणार सीताराम तांडा याला बक्षी टिप्परगाव तालुका दक्षिण सोलापूर जिल्हा परिषद शाळेच्या समोर ऑटो रिक्षा क्रमांक चौऱ्याण्णव मधून पाचशे लिटर हातबट्टी दारू वाहतूक करताना पकडले तसेच निरीक्षक नंदकुमार जाधव यांच्या पथकाने मुळेगाव तांडा परिसरातील हैदराबाद सोलापूर रोडवर पाळ ठेवून अंकित शिवाजी राठोड वय एकवीस वर्षे राहणार मुळेगाव राहणार मुळेगाव लमान तांडा याला कुंदाई कार क्रमांक एम एच बारा एफ बी शहाण्णव अडतीस मधून सहा रबरी ट्यूब मध्ये सहाशे लिटर हातबट्टी दारू वाहतूक करताना पकडले या तीनही कारवाईत लाखांच्या वाहनांसह एक एक रुपये किमतीची दारू असा एकूण एक किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला शुक्रवारी निरीक्षक माळशुरस यांच्या पथकाने अंकुश भागवत वाघमारे वय चौतीस वर्षे याला हुंडा एक्टिवा क्रमांक एम एच शून्य पाच डी टी सतरा पंचेचाळीस मधून एका रबरी ट्यूब मधून शंभर लिटर हातबट्टी दारूची वाहतूक करताना आढळून आल्याने त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून त्याच्या ताब्यातून पंचावन्न हजार दोनशे रुपये घेण्यात आला निरीक्षक पंढरपूर पंकज कुंभार यांच्या पथकाने उमरे तालुका पंढरपूर गावाच्या हद्दीत सचिन धोंडीराम जाधव व चोवेचाळीस वर्षे याला मोटरसायकल एम एस तेरा सी एफ पंच्याहत्तर त्रेपन्न वरून तेरा हजार चारशे चाळीस रुपये किमतीच्या देशी दारूची वाहतूक करताना पकडून त्याच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलाय दुय्यम निरीक्षक दत्तात्रय पाटील यांना मिळालेल्या खात्रीलायक बातमीनुसार त्यांनी शुक्रवारी आडेगाव तालुका म्हाडा येथील आडेगाव ते टाकळे रोडवरील एका शेतातील ऊसामध्ये लपवून ठेवलेला गोवा राज्य निर्मित विदेशी दारूचा साठा जप्त केला या कारवाईत गोवा राज्य निर्मित रिअल सेवन विदेशी दारूच्या सातशे पन्नास मिली क्षमतेच्या एकूण एकशे चोवेचाळीस बाटल्या ज्याची किंमत अंदाजे बहात्तर हजार रुपये इतकी जप्त करण्यात आले या गुन्ह्यातील आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू आहे हातबट्टी दारूच्या राज्य विभागाने शुक्रवारी मुळेगाव व बक्षी परगा तांडा तालुका दक्षिण सोलापूर येथील वेगवेगळ्या ठिकाणी ठाकलेल्या छाप्यात नोंदविलेल्या एकूण आठ गुन्ह्यात दोनशे साठ लिटर हातबट्टी दारू व अठरा हजार दोनशे लिटर पूळ मिश्रित रसायन असा एकूण सात लाख चार हजार चारशे किमतीचा मुद्देमाल जप्त करून नाश करण्यात आला ही कारवाई जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या निर्देशानुसार राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपाधीक्षक संजय पाटील निरीक्षक नंदकुमार जाधव जगन्नाथ पाटील सुनील कदम पंकज कुंभार सचिन भवड दुय्यम निरीक्षक धनाजी पोवार समाधान शेळखे सुखदेव सिद्ध मानसी भाग सचिन गुठे दत्तात्रय पाटील बाळू नेवसे सुरेश झगडे शिवकुमार कांबळे व सहाय्यक दुज्यमरीक्षक अलीम शेख आवेज शेख मुकेश चव्हाण गजानन होळकर जीवन मुंढे व जवान व वा वाहन चालक इत्यादी कर्मचाऱ्यांनी पार पाडले लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून दोनशे चाळीस गुन्हे नोंदवण्यात आले असून एकतीस वाहनांसह नव्वद लाख छत्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे